हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आपल्या सर्वांचं आजच्या लाईव्ह एपिसोडमध्ये स्वागत करते. आज आपण ज्या विषयावर गप्पा मारणार आहोत डॉक्टर कीर्तींबरोबर, ज्या एक आयुर्वेदाचार्य आहेत. तर विषय असा आहे की दही आणि ताक. आता उन्हाळा खूप वाढलाय म्हणल्यानंतर साधारणपणे दह्यावरचा आणि ताकावरचं जे भार असतो तो वाढतो. म्हणजे जास्त करून आपण ताक पितो किंवा दही जास्त प्रमाणात घेतो. तर हे कितपत केलं पाहिजे ह्याच्यासाठी आपण त्याचे गुणधर्मही जाणून घेतले पाहिजेत. कारण जसं मी न्यूट्रिशनिस्ट आहे, डायटिशियन आहे, दरवेळेस कन्सल्टेशनमध्ये विचारलं जातं की दही रात्री खाल्लं तर चालेल का, ताक प्यावं, दही सकाळी खावं, मग फ्रीज मधलं खायचं, विकतचं खायचं का घरचं खायचं? तर आज ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण सविस्तर दोन्ही अप्रोच जाणून घेऊ. जसं आयुर्वेदाप्रमाणे काय म्हणलं जातं आणि न्यूट्रिशन सायन्स प्रमाणे काय, कारण ह्या दोन्हीही पॅरलल चालणारे शास्त्र आहेत. ते वेगवेगळं म्हणतात, प्रत्येकाचं म्हणणं वेगवेगळं आहे, शास्त्राचे नियम वेगवेगळे आहेत. तर आज आपण आयुर्वेदातले नियम जाणून घेऊ आणि दही का ताक काय चूज करायचं हे आपल्याला नक्कीच एपिसोडच्या शेवटी लक्षात येईल. Hello doctor Kirti.
Hello, नमस्कार.
जसं मी म्हणलं की दही आणि ताक हे उष्ण आहेत का फक्त दही उष्ण आहे आणि ताक पित्तशामक आहे, असं काही आहे का? तर तुम्ही काय सांगाल?
हो. दही हे थोडंसं पचायला जड आणि दीपन करणारं म्हणजे भूक वाढवणारं आणि शिवाय उष्ण गुणधर्माचे आणि ते वात कमी करतं आणि कफ आणि पित्त दोन्ही वाढवतं.
बरं.
आणि ताक हे हलकं असतं पचायला.
हं.
ताक म्हणजे काय, आपण दह्यावरती संस्कार करतो. संस्कार केल्यानंतर एखाद्या पदार्थाचे गुणधर्म बदलतात असं आयुर्वेद सांगतो. तर त्याच्यामध्ये आपण मंथन नावाचा संस्कार करतो दह्यावर. त्यात पण प्रकार आहेत ताक बनवण्याचे, म्हणजे नुसतं दही घुसळून केलं जातं किंवा त्याच्यामध्ये दह्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी किंवा दह्या एवढं पाणी मिसळून ताक केलं जातं.
बरं.
तर त्याचे प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे आहेत, पण इन जनरल ताक हे पण उष्णच सांगितलेलं आहे, पचायला हलकं सांगितलेलं आहे आणि तोंडाला चव आणणारं असं सांगितलेलं आहे.
बरं.
दही बृहण सांगितलंय, म्हणजे त्याच्यामुळे शरीराचं वजन वाढतं आणि पुष्टी देणारं, बल्यकारक असं सांगितलंय. तर ताक पचनाला मदत करणारं असं सांगितलंय. तर असा त्या दोन्हीच्या गुणधर्मांमधला फरक येतो एका संस्कारामुळे, की मंथन हा एकच संस्कार साधा अगदी घुसळणे केलेला असतो त्याच्यावर, पण त्याच्यामुळे गुणधर्मांमध्ये असा फरक येतो. पण हे दोन्ही पण उष्ण सांगितलेले.
बरं.
पण ताकाचा विपाक म्हणजे पचनानंतरची चव ही गोड आहे.
हं.
तर त्यामुळे उन्हाळ्यात आपण ताक घेणं प्रेफर करतो रादर दॅन दही, कारण दही हे पित्तकर जास्त आहे.
बरं.
आणि ताक सुद्धा उन्हाळ्यात वर्ज्य सांगितलंय, पण तरी सुद्धा जर घ्यायचं असेल तर आपण सकाळी ब्रेकफास्टमध्ये किंवा इव्हनिंगला घेऊ शकतो, कारण त्या वेळांमध्ये कफ दोष शरीरामधला नॅचरली जास्त असतो, तर तो कमी होतो आणि पचन सुधारतं.
बरं.
बेसिकली उन्हाळ्यामध्ये पचन जे कमी झालेलं असतं किंवा भूक मंदावलेली असते, तर ते वाढवण्यासाठी आपण ताक प्रेफर करू शकतो.
हो.
पण दोन्हीचाही गुणधर्म उष्ण आहे आणि दोन्ही पित्त वाढवणारं असंच सांगितलेलं.
नक्कीच. म्हणजे ज्यांना पित्ताचा त्रास आहे आणि काही केल्या ते कमी होत नसेल, तर त्यांनी त्यातल्या त्यात
दही ताक दोन्ही सुद्धा कमी प्रमाणात घेणं गरजेचं आहे किंवा घ्यायचंच झालं तर. आणि दही रात्री अजिबात खायचं नाही असं सांगितलंय, कारण ते अभिषंद वाढवतं.
हं.
रात्रीच्या वेळेला कफाची प्रकृती असते, आपल्या प्रकृतीमध्ये कफ वाढलेला असतो दोष, तर तो वाढतो दह्याने, त्यामुळे अजिबात घ्यायचं नाही असं सांगितलेलं दही रात्री.
हं. बरं. म्हणजे आता जसं हे दोन्ही पण उष्ण आहेत, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांनी त्यातल्या त्यात ताकाला प्रेफरन्स दिलं पाहिजे. तर आता तुम्ही सांगताना म्हणालात, की मंथन हे एक संस्कारामुळे ताकातले गुणधर्म बदलतात. मग साधारणपणे ताक कुठल्या प्रकारे, किती प्रपोर्शननी आणि कसं बनवावं जेणेकरून त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल शरीराला?
ह्याच्यामध्ये पण मी म्हटलं तसं आता केवळ आपण फुल क्रीम मिल्क घेऊन म्हणजे अनुद्रुत स्नेह म्हणजे स्नेह न काढता, म्हणजे त्याच्यातून लोणी काढून नाही टाकायचं आपल्याला, विथ लोणी घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये पाणी न घालताच ते दही, ताजं दही घुसळायचंय.
हं. बरं.
शक्यतो ते मग म्हशीचं किंवा गाईचंच असावं, इतर आपण उंटाचं किंवा शेळीचं वगैरे फार कमी वापरतो.
हं. हं.
त्याच्यामुळे मग ह्या पद्धतीचं दूध घेऊन जे विरजण घालून लावलेलं ताजं दही असतं तर ते घुसळून केलेलं अनुधृत स्नेह म्हणजे लोणी न काढता वापरायचं असल्यास असं ताक आपण वापरू शकतो.
बरोबर. हं.
हे आपल्याला बल्य असतं, बल्य म्हणजे बल देणारं आणि पुष्टीदायक असतं. शिवाय ज्यांना वाताचे विकार असतात तर तो वात कमी करण्यासाठी हा यातला स्नेह जो आहे लोण्यामधला तो फायदेशीर ठरतो.
बरं.
तर अशा लोकांना ज्यांना म्हणजे वजन वाढवणं अपेक्षित आहे किंवा वाताचे व्याधी आहेत, पक्षाघात असू दे किंवा जॉईंट पेन असतात, त्यांना सुद्धा आपण अशा पद्धतीचं ताक देऊ शकतो.
हं.
किंवा मग ताक दह्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी घालून घुसळून घेऊ शकतो. ते आणखीन पचायला थोडंसं हलकं होतं त्याच्यामध्ये पाणी मिसळल्यामुळे.
बरं.
आणि अजून दह्याच्या प्रमाणातच पाणी मिसळून त्याच्यावरचा स्नेह काढून टाकला तर त्याला उद्धृत स्नेह तक्र असं म्हटलं जातं. तर त्याच्यामधनं तो स्नेह काढून टाकला की त्यात आणखीन कोरडेपणा येतो, रुक्षता येते, ते पचायला जास्त हलकं होतं, पण ते कोरडं असतं.
ताक, तर ते वात वाढवणारं असतं आणि पित्त देखील ते वाढवतच जनरली उष्ण असल्यामुळे आणि आंबट चव असल्यामुळे त्याची, म्हणजे मधुर आम्ल जरी असलं तरी पित्त वाढवणारच असतं हे ताक. तर अशा पद्धतीने त्याचे गुणधर्म बदलतात आपण पाणी कितपत मिक्स करतो त्याच्याप्रमाणे. सो मग आपण आपल्या प्रकृतीला जे योग्य आहे किंवा आपल्याला काय लक्षण आहेत आणि कुठली लक्षण आपल्याला कमी करणं अपेक्षित आहे, अशा पद्धतीने मग ते ताक बनवणं गरजेचं असतं.
म्हणजे दही घुसळून समप्रमाणात पाणी घालून केलेलं जे ताक आहे ते त्याला रोजच्या रोज आपण प्रेफरन्स दिला पाहिजे किंवा काही घरांमधनं आपण साय साठवून लोणी काढतो, त्यातलं सुद्धा ताक बाजूला ठेवून ते पण घेतलं जातं. तर ते घ्यावं का नाही?
काय होतं माहितीये का, आपण साय साठवून म्हणजे आपण 8-8 15-15 दिवस फ्रीजमध्ये ते ठेवतो विरजण आणि नंतर मग ते घुसळायचं आणि त्याच्यातनं स्नेह म्हणजे तो लोणी काढून टाकलेलं उरलेलं जे ताक असतं ते 8-8 15 दिवसाचं जुनं असल्यामुळे ते पर्युषित म्हणजे शिळं मानलं जातं.
हं. हं, हं.
तर ते खूप म्हणजे दोष मध्ये साम्य निर्माण करणारं नसतं, म्हणजे ते आपल्या शरीराला घातकच म्हणावं लागेल. तर अशा पद्धतीचं ताक शक्यतो घेणं टाळलं पाहिजे. जे आपण
म्हणजे रोजच्या रोज ताज्या दह्याचं जे घुसळून आपण करतो.
हा रोज ताजं दही लावावं आणि ते गोड दहीच, दह्याचे सुद्धा प्रकार आहेत ऍक्च्युली. जसं अधमुर दही आहे, मंद दही म्हटलं जातं त्याला.
हं. हं.
त्याच्यानंतर स्वादू म्हणजे गोड, नंतर स्वादू अम्ल म्हणजे आंबट गोड ताक, एक आम्ल ताक म्हणजे आंबट असतं पण दही, आणि एक अति अम्ल आहे जे अतिशय जास्त वेळ विरजवून मग खूप आंबट होतं, ते खूप पित्तकर.
हं. हो. हं. हं.
पण ज्यांचं पचन खूप कमी झालेलं असतं काही म्हणजे डिसिजेसमध्ये किंवा तोंडाला चव नसते, अशा वेळेस हे ताक थोडंसं देतात.
हं.
पण ह्या ताकामुळे ना कंठाचे व्याधी म्हणजे खूप आंबट खाल्ल्यानंतर जसं खोकला येतो किंवा घसा
हं. बरोबर. घसा धरल्यासारखा होतो. डॉक्टर कीर्ती, तुमचा आवाज येत नाहीये. एकच मिनिट हां. तुमचा आवाज येत नव्हता मगाशी. एकदा आपण ट्राय करूया येतोय का? नाहीतर तुम्हाला परत जॉईन करावा लागेल. नाही येते तुमचा आवाज. तुम्ही परत जॉईन करा म्हणजे तोपर्यंत आवाज येईल. तर डॉक्टर कीर्ती आपल्याशी परत जॉईन होत आहेत. काहीतरी नेटवर्क इश्यूमुळे कनेक्शन लूज झालंय. तोपर्यंत अजून ह्या संबंधित कोणाचे काही प्रश्न असतील की समजा ताकात मसाला कुठला घातलेला चालतो का? कारण बऱ्याच घरांमधनं जिरं म्हणा, कोथिंबीर, पुदिना असं घालून छानसं ताक बनवलेलं आवडतं. <clears throat> आणि जसं डॉक्टर कीर्ती आता म्हणत होत्या की खूप आंबट जे ताक असतं, जे असं चर्र करतं आपल्याला पितानाच ते लक्षात येतं जिभेला, तर तसं जे ताक आहे ते आपल्याला जेव्हा पचन कमकुवत झालेलं असतं तेव्हा डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली ते ताक पचन सुधरवायला मदत करतं. तर आवाज आपल्या तुमचा पोचू शकत नाहीये आपल्यापर्यंत. कोणी आम्हाला जरी कमेंट्समध्ये सांगितलं की तुम्हाला आमचे आवाज येत आहेत का, तरी खूप मदत होईल, म्हणजे आम्हाला लक्षात येईल की आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का. जसं न्यूट्रिशन प्रमाणे डायटेटिक्स जे आमचं नॉलेज आहे फूड सायन्सच्या प्रमाणे दही आणि ताक, दह्यामध्ये प्रोटीन्स जास्त असल्यामुळे ते डायजेशनला ज्यांना सवयच नाहीये त्यांना ते पचायला अवघड होतं. वेरॅज ताक करताना आपण दही थोडं घेतो आणि ताक पाणी जास्त घालतो, तर ह्या प्रक्रियेमध्ये ते डायजेशनला सोपं होतं कारण त्यात प्रोटीन्सचं प्रमाण तसंही कमी असतं. आणि याला प्रोबायोटिक असं म्हणतात की ज्याने आपली आतड्यांचं आरोग्य सुधारतं, जे आपल्या हॉर्मोन्स व्यवस्थित ठेवायला, आपले हाडांची बळकटी मेंटेन ठेवायला उपयोगाला येतं. तर हा अतिशय घरोघरी आणि प्रत्येक वेळेस चर्चेत येणारा आणि प्रत्येक जण कन्सल्टेशनमध्ये आम्हाला दोघींनाही विचारतो की कुठल्या वेळेस काय खायचं. तर आपण मंथन कसं करायचं म्हणजे ताक कसं बनवायचं इथपर्यंत चर्चा केली. पण आता हे जर दोन्ही उष्ण आहे तर त्यातल्या त्यात आपण ताकाला प्रेफरन्स देणार. मग काही घरांमधनं किंवा माझ्या घरी सुद्धा सवय आहे की त्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, जिरे असं सगळं घातलेलं चालतं. तर हे कितपत योग्य आहे, की चालतं का नाही चालत, काय तुम्ही सांगाल?
मला तुमचा व्हॉइस ब्रेक होत होता, तर तुम्ही आता कुठला प्रश्न विचारलात परत रिपीट करू शकता का?
हां, मी म्हणलं की आपण ताकाचा स्वाद वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये जिरं पूड घालतो किंवा कोथिंबीर आहे, पुदिना आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी घालतो.
हां.
तर हे घातलेलं चालतं का? कारण तो एक छान फ्लेवर येतो ना.
हो, आपण ताकामध्ये घालू शकतो. मी त्यापेक्षाही अजून सांगू इच्छिते की ज्यांना मूळव्याध आहे किंवा मलावष्टंभ आहे किंवा ज्यांना पचनाचे किंवा इंडायजेशनचे प्रॉब्लेम्स आहेत, जसं ग्रहणी विकार म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे किंवा तर IBS म्हणतो ना, irritable bowel syndrome, अशा ह्याच्यामध्ये आपण जर ताकामध्ये जिरे किंवा पुदिना, काळं मीठ, या हिंग या गोष्टी घालून त्याला जर तुपाची फोडणी दिली तर ते खूप छान फायदेशीर या व्याधींमध्ये ठरतं.
Bowel syndrome. हं. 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 बरं.
पण आपण मिरची वगैरे जे घालतो ताकामध्ये ते शक्यतो अवॉइड करावं, कारण ऑलरेडी ताक उष्ण आणि थोडंसं पित्तकर असल्यामुळे त्याच्यामध्ये मिरची घातली की ते आणखीन उष्ण होऊन जातं.
हं.
सो मिरची नकोय घालायला.
बरोबर.
बाकी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घालून त्याचा फ्लेवरसाठी किंवा त्या पाचक म्हणून जर ताक घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घालून दिलं तर त्याचा नक्कीच फायदा दिसून येईल.
नक्कीच. Thank you Mandarji. तुम्ही सांगितल्यामुळे आम्हाला खूप मदत झाली, की आमचे आवाज आता येत आहेत. तर आपण ही चर्चा अशीच पुढे चालू ठेवूया. तर आता हे झालं दही आणि ताक आपण गुणधर्म समजून घेतलं. पण आता बऱ्याच वेळा वेळ नाहीये ह्या कारणामुळे आपण पटकन टेट्रा पॅकमध्ये पॅक केलेलं दही आणतो किंवा रेडीमेड ताकही मिळतं आजकाल डेअरीमध्ये किंवा पॅकेट्समध्ये पण मिळतं. तर आपण ते घेतो. तर ते कितपत घेतलं पाहिजे? म्हणजे कन्व्हिनियंट आहे म्हणून ते आपण करतो, पण त्याचा आपल्या आरोग्यावर काय दुष्परिणाम होतो हे आपण लक्षात घेत नाही. तर तुम्ही याबद्दल मार्गदर्शन
मी असं हां. हो, मी सांगू इच्छिते की हे अशा टेट्रा पॅक्समध्ये तुम्ही आधी बघा कंटेंट की दूधच वापरलंय का ते ताक बनवताना, कारण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मिळतात आजकाल. तर ते ताक आणि ते बऱ्याच दिवसांपासून ठेवलेलं असतं, तर ते जसं मी मगाशी म्हणलं पर्युषित म्हणजे शिळं, तर तसं ते असतं रेफ्रिजरेट केलेलं.
बरोबर.
तर शक्यतो असं अवॉइड करून आपण घरच्या घरीच ते लावलं पाहिजे. म्हणजे दूध थोडंसं कोमट असताना विरजण एक चमचाभर आपण दह्याचं, गोड दह्याचं त्याच्यामध्ये टाकून एक 4 ते 6 तासात ते सेट होतं आणि ते तसं ताजं दही वापरून आपण जर त्याचं ताक केलं तर ते शरीराला अतिशय चांगले फायदे देतं.
नक्कीच. एक प्रश्न आलाय शैलजाजींचा, आपण तो घेऊया. त्यांनी खूप छान प्रश्न विचारलाय, की आलं किंवा आल्याचा रस किंवा सेंधव असं घातलेलं चालेल का? आणि आपण जेव्हा ते करतो, ताक करतो, तेव्हा इलेक्ट्रिक रवी का आपली लाकडाची रवी, कुठली प्रक्रिया जास्त उत्तम आहे?
इलेक्ट्रिक रवीनी घुसळलं तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामध्ये मंथनच होणार आहे. मंथन म्हणजे घुसळलं जाणे, म्हणजे ते सगळं फिरवून मिक्स होणे थोडक्यात. तर ही प्रक्रिया इलेक्ट्रिक रवीनी सुद्धा तेवढ्याच म्हणजे ह्याच्याने होऊ शकते.
हं.
तर ते तुम्ही यूज केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. लाकडी किंवा स्टीलचा जो तुमच्या घरी अवेलेबल असेल त्या रवीनी तुम्ही घुसळवू शकता. आणि आलं आणि आल्याचा रस किंवा सैंधव मिक्स केलं तर ते आणखीन पाचक त्याचे गुणधर्म वाढतात, त्याच्यामुळे तुम्ही हे घालू शकता ताकामध्ये.
बरोबर.
पण आता ह्याच्यावरून मला आठवलं की कढी बनवतात आलं घालून किंवा हां, तर दही आणि ताक हे दोन्ही सुद्धा गरम करून खाणं हे आयुर्वेदाला अमान्य आहे.
हो.
किंवा भाज्यांमध्ये सुद्धा कधी-कधी दही घातलं जातं फ्लेवरसाठी किंवा काही-काही रेसिपीजमध्येच असतात दही घालण्याचे प्रकार.
बरं. हो, हो.
तर असं खाणं आयुर्वेदाने चुकीचं समजलेलं आहे, कारण ऑलरेडी ते उष्ण गुणधर्माचं आहे आणि त्याला आणखीन गरम करून आपण आणखीन उष्ण करतो.
बरोबर.
तर हे खाणं अव्हॉइड केलं पाहिजे गरम करून.
ओके. म्हणजे पटकन पराठे मऊ व्हायला म्हणून कणकेमध्ये आपण दही घालतो किंवा बिर्याणी किंवा पनीरच्या काही रेसिपीज असतात त्याच्यामध्ये दही त्या मसाला दह्यामध्ये मिक्स करून लावला जातो.
दही.
तर ते नाही केलं पाहिजे.
बरोबर. इव्हन फळं वगैरे घालतो आपण, कोशिंबिरी करतो त्याच्यामध्ये किंवा वेगवेगळ्या फ्लेवर्सचे योगर्ट्स बनवले जातात.
हं. बरोबर.
दुधामध्ये फळं घालून त्याचं विरजण लावून दही करणे किंवा दह्यामध्ये फळं घालून खाणे. तर ह्या गोष्टी सुद्धा आयुर्वेदाने अव्हॉइड करायला सांगितलेल्या आहेत.
नक्कीच. तर आज तुम्ही इथे आलात आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांनी आम्हाला विचारलेल्या प्रश्नांमुळे आजचं ज्या गप्पा आहेत त्या खूप छान रंगल्या. तर आपण परत असाच एक विषय घेऊन येणार आहोत. तुम्हाला अजून आयुर्वेदातल्या कुठल्या गोष्टींबद्दल डॉक्टर कीर्ती यांच्याकडून जाणून घ्यायला हवं असेल, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या एपिसोड तुमच्यासारखेच अजून ज्यांना कन्फ्युजन असेल की नक्की काय बरं करावं, तर हा त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि भेटूया परत पुढच्या एपिसोडला. धन्यवाद.
दही आणि ताकाबद्दल आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, त्याची उत्तरं दिली जातील, कारण हे खूप कन्फ्युजिंग सब्जेक्ट आहे हा, की काय खावं आणि काय नाही.
खरंय.
तर तुम्ही नक्कीच आम्हाला विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू.
Thank you Shailajaji, thank you Mandar Chitre, Lata Ambekar. असेच आमच्या लाईव्हमध्ये नेहमी कनेक्ट व्हा आणि तुमच्या शंकांचं निरसन करा. धन्यवाद.
Thank you.